तुम्ही जो हा एक अतिशय उत्कृष्ट उपक्रम राबवून ग्रामीण भागाचे आमचे ग्रामीणचे बोर्ड दिले, त्याबद्दल मी सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने आणि मुरबाड प्रशासनाच्या वतीने तुमचे आभार मानतो.
नमस्कार, मी Avaliyapravasi पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आजचा व्हिडिओ देखील खूप खास आहे आणि आजचा हा व्लॉग आहे. तर आजचा हा व्लॉग स्पेशल यासाठी आहे की एस टीचा यंदाच्या एक जूनला एक जून दोन हजार चोवीसला शहात्तरावा वर्धापन दिन साजरा झाला आणि या वर्धापन दिनाच्या निमित्ताने हा जो खूप गोड असा क्षण आहे तो एस टीसोबत सेलिब्रेट करावा यासाठी आमची जी एस टी प्रेमींची जी टीम आहे, हा मोठा एक समूह आहे जो महाराष्ट्रभर एस टीच्या प्रेमाखातीर काम करत असतो. तर म्हटलं यावर्षी हा जो गोड दिवस आहे तो एस टीसोबत साजरा करावा. तर दरवर्षी विविध उपक्रम सेलिब्रेट करत असतो. तर म्हटलं यावर्षी आपण एस टीचे जे मार्गफलक आहेत तर एखाद्या रूट बोर्ड एखाद्या डेपोला आपण द्यावा. तसं वर्षभर आमचे जे महाराष्ट्रातले प्रतिनिधी आहे हे असे बोर्ड देतच असतात, पण एखाद्या डेपोला म्हणजे संपूर्ण डेपोचे जे रूट्स आहेत, मग लोकलपासून ग्रामीण असतील तर एक डेपो आम्ही एक सिलेक्ट करतो आणि त्यांना त्यांचे सर्व मार्गावरचे रूट्स देतो. आणि म्हटलं ह्यावर्षी आपण एक असा एक डेपो सिलेक्ट करूया जो थोडा सिटीपासून दूर असेल आणि तर तो डेपो हा मुरबाड डेपो आहे. त्यामुळे मुरबाड डेपोचं आम्ही पूर्ण प्लॅनिंग केलेलं आहे आणि त्यांचे जेवढे ग्रामीण आणि लॉंग रूट आहे, मोस्टली तो डेपो हा ग्रामीण कार्यक्षेत्रामध्ये येतो, तेव्हा ग्रामीणचे त्यांचे ग्रामीण अर्थातच म्हणजे काळ्या पाटीवाले बोर्ड, तर ते जे रूट्स आहेत ते रूट्स आम्ही फाइंड आउट केले, लॉंग रूट फाइंड आउट केले आणि जवळजवळ नाही म्हटलं तरी एकशे वीसच्या पुढे हे जे बोर्ड्स आहे, रूट बोर्ड्स आहेत, ते रूट रूट बोर्ड्स मी तुम्हाला दाखवेल, त्याची प्रोसेस वगैरे कशी होती, काय होती. आम्ही स्वतः ते बनवलेले आहेत, डिझाईन स्वतः केलेले आहेत. म्हणजे नुसतं फ्लेक्सच्या दुकानात गेलो आणि सांगितलेलं आहे असं नाही, तर ते बनवण्याची प्रोसेस पण एक सुंदर प्रोसेस असते. त्यामुळे ते सर्व आम्ही स्वतः केलेलं आहे, त्याचा एक आनंद वेगळा असतो. आणि आज आमची टीम आहे, हा हर्षद गाडी चालवतोय, त्यामुळे खूप दिवसानंतर हर्षद निघाला आहे, संयम आहे, कुणाल आहे आणि आणखीन एक मेंबर आमचे आता पुढे जॉईन होते. त्यामुळे आता आम्ही निघालेलो आहे, एक तासाभरात मुरबाडला पोहोचू आणि हे सर्व जे रूट बोर्ड आहे ते रूट बोर्ड देण्याचा एक छोटेखानी कार्यक्रम करू. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ खूप छान होईल. आमच्या प्रवासातल्या गमती जमती तिथं देताना कार्यक्रम आपण कसा करणार आहोत, तिकडचे जे आगार व्यवस्थापक आहेत श्री योगेश मुसळे, ते सुद्धा खूप जुने सहकारी आहेत. त्यामुळे म्हटलं आपण या आगाराला आपण प्राधान्यक्रम देऊया आणि हा कार्यक्रम करूया. तर चला, हा प्रवास आता सुरू आहे.
तर हे बघा आमचे उशिरा येणारे मेंबर आणि त्यांच्या पाठी ती त्यांच्या पाठी मुरबाडची गाडी, त्या बसने जा ना, जा ना. चला आता निघूया पुढच्या प्रवासाला. फायनली आता आपण मुरबाडच्या बस स्टँडला आलेलो आहे. हे मुरबाडचं बस स्टँड आणि आता आपण थेट जाणार आहे आगारात म्हणजे डेपोत. तर मित्रांनो आता आम्ही मुरबाड आगारात आलेलो आहे आणि ही बघा आमची लालपरी, या लालपरीने आम्ही आलो आणि यामध्ये बोर्ड आहे, ते बोर्ड काढूया आणि हा बोर्ड जे आहेत जेवढे बनवलेले आहेत बोर्ड ते बोर्ड आपण त्या डेपोला आपण सुपूर्त करूया. आता जस्ट आम्ही आमचे जे स्नेही आहेत डी एम योगेश मुसळे म्हणून त्यांच्याशी बातचीत केली, चहा वगैरे झाला आमचा आणि आता हे बोर्ड आपण त्यांना देऊया. बोर्ड तीन गठ्ठे आमचे आहेत, पंचवीस तीस पंचवीस तीस बोर्डचे. बघा गाडीमध्ये हेच ठेवले, कोणाला तिकडून एक काढतोय. लॉंग रूटचा एक गठ्ठा आहे आणि लोकलचे, बेसिकली यांचे लोकलच बोर्ड्स आहेत. रशाद डॅम मार्गे बदलापूर स्टेशन, भगवानगड, हा एक बोर्ड गठ्ठा आणि हा एक गठ्ठा पूर्ण पॅकिंग करून आम्ही आणलेले आहेत. आता आपण हे बोर्ड आपण देऊया, बघूया जमल्यास एखाद्या एस टी बसला आपण लावून फोटो काढूया. जवळजवळ एकशे वीस एकशे तीस बोर्ड आहेत, आहे की नाही कुणाल? चलो.
तर मित्रांनो, आता मुरबाड आगारामध्ये आपण हे बोर्ड सुपूर्द केलेले आहेत आणि हे बघा, हे बोर्ड सर्व जवळजवळ एकशे वीस बोर्ड आहेत. त्यांचे लॉंग रूटपासून ते लोकल रूटपर्यंत हे सर्व बोर्ड आपण दिलेले. आणि आपल्यासोबत या डेपोचे डेपो मॅनेजर मुसळे साहेब आहेत. मुसळे साहेब, काय वाटतं, आम्ही एस टी प्रेमींनी तुम्हाला एक जूनच्या वर्धापन दिनानिमित्त ही भेट दिलेली आहे.
नाही,
दरवर्षी आम्ही काही ना काहीतरी एस टी प्रेमी, आमचा बस फॉर अस फाउंडेशन ग्रुप आहे, तर तो असे उपक्रम राबवत असतो. तर यावर्षी म्हटलं आपल्या आगाराला, कारण की सिटीतल्या बस डेपोंना बरीच जणं देतात, पण एका ग्रामीण हा डेपो आहे आणि त्या आपण बघतो की काळे बोर्ड खूप आहेत, ग्रामीणचा कारभार खूप आहे आणि ग्रामीणचा कणा हा एस टी ओळखली जाते. तर आपल्याला आपल्याला जी रिक्वायरमेंट होती ती आज आम्ही फुलफिल केलेली आहे. काय आपण भावना व्यक्त कराल?
सर्वप्रथम तर मी तुमच्या सर्वांचे आभार मानतो. तुम्ही अतिशय उत्कृष्ट हा उपक्रम राबवला की ग्रामीण भागाला कोण जास्त स्पॉन्सर भेटत नाही आणि ग्रामीण भागामध्ये पुरं स्पॉन्सर करणारे कमी असतात, तसंच सिटी भागात जास्त असतात. तुम्ही जो हा एक अतिशय उत्कृष्ट उपक्रम राबवून ग्रामीण भागाचे आमचे ग्रामीणचे बोर्ड दिले त्याबद्दल मी सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने आणि मुरबाड प्रशासनाच्या वतीने तुमचे आभार मानतो. तुमच्याबद्दल मी दरवेळी ऐकलं आहे की तुमचे म्हणजे तुम्ही आमच्या एस टीचा प्रचार पण करता, त्याच्यासाठी तुम्हाला आमच्या एम डी साहेबांनी, व्ही सी एम डी साहेबांनी तुम्हाला गाडीसुद्धा दिली आहे. त्याच्यात तुम्ही आपल्या सर्व जुन्यापासून आत्तापर्यंत जेवढे बसेस आहेत त्याचे फोटो, त्यांच्या स्टॅच्यू बनवून तुम्ही त्याच्यात ते प लोकांना दाखवतात. त्यामुळे तुम्ही तुमचं काम करून एस टीबद्दल जे आपुलकी आणि जे प्रेम दाखवतात त्याबद्दल पुन्हा एकदा मी सर्व मुरबाड प्रशासनातर्फे आभार मानतो आणि असंच आमच्या एस टीवरती प्रेम राहू द्या आणि असाच आमच्या एस टीचा प्रचार आणि प्रसार करा, हेच एवढं बोलतो आणि तुमचे दोन शब्द म्हणून आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद साहेब. आता रूट बोर्ड देण्याचा कार्यक्रम आमचा झालेला आहे आणि आता थोडं रिलॅक्स होतोय आणि जेवतोय आम्ही. त्यामुळे आम्ही इथे बघा सगळेजण आता बिर्याणी खात आहेत. हे दोघं व्हेजवाले आहेत, त्यामुळे इथंच आता आम्ही डेपोमध्येच आता अल्पोफार अल्पोफार म्हणण्यापेक्षा चिकन बिर्याणी खातो. आम्ही पण आता जेवतो आणि तुम्ही पण आमच्यासोबत जेवणाचा आस्वाद घ्या मस्तपैकी. तर मित्रांनो, फायनली रूट बोर्ड देण्याचा कार्यक्रम मुरबाड आगारा संपन्न झालेला आहे. आणि हा जो कार्यक्रम आहे तो आम्ही खरं तर एक जून रोजीच करणार होतो. एक जून आत्ताचा जो आहे तो एस टीला शहात्तर वर्ष पूर्ण झाली होती आणि त्या ओकेजनलाच हा रूट बोर्ड देण्याचा कार्यक्रम करणार होतो. अपरिहार्य कारणामुळे तो पोस्टपोन झाला आणि मग आम्ही या शनिवारी हा कार्यक्रम खूप चांगल्या प्रकारे संपन्न केले. छोटेखानी कार्यक्रम केला. या डेपोतले आगार व्यवस्थापक असतील, इकडचे अधिकारी असतील, जे क्रू आहे, ड्रायव्हर कंडक्टर, ज्यांना गाडीला बोर्ड हा खूप महत्त्वाचा वाटत असतो आणि त्या बोर्डमुळे त्यांचे जे मार्गावरचे थांबे प्रवाशांना दिसणं वगैरे म्हणा, गाडीत चढणं उतरणं सोपं होतं, तर ते सुद्धा ड्रायव्हर कंडक्टर सोबतच होते. त्यांच्यासोबतच एक छोटेखानी कार्यक्रम केला आणि ते जिथं रूट बोर्ड ठेवतात, जिथे व्ही केबिन असते, वाहन परीक्षक रूम असते, तर तिथं ते रूट बोर्ड आम्ही सुपूर्द केलेले आहे. आता व्लॉग मी इथंच संपवतो, काही लांबवत नाही, छोटासा साधा simple vlog. Basically route board देण्याचं प्रयोजन मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं आहे की बस फॉर अस फाउंडेशन ही आमची एस टी प्रेमींची टीम आहे, जी असे विविध उपक्रम एस टीच्या प्रचार प्रसारासाठी करत असते आणि त्यातलाच हा एक उपक्रम आहे. तो मुरबाड आगारात आता आम्ही रूट बोर्ड दिलेले आहेत. अजून बरेच उपक्रम वर्षभर चालू असतात, त्यामुळे तुम्हाला जर काही याविषयी अपडेट घ्यायची असेल, मध्ये गेट टुगेदर असेल, ग्रीन टुरिझम असेल, वर्कशॉप व्हिजिट असेल, तर बस फॉर अस फाउंडेशनचं पेज आहे, इंस्टाग्रामला आहे, फेस त्यानंतर फेसबुकला सुद्धा पेज आहे, एस टी कट्टा नावाने फेसबुकवरती ग्रुप आहे, व्हॉट्सॲपवरती ग्रुप आहे, त्यामुळे त्यावरती सुद्धा तुम्ही या लेटेस्ट अपडेट्ससाठी जॉईन होऊ शकता. सोबत माझे जे काही स्वतःचे सोशल हँडल्स आहे, avaliyapravasi नावाने फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम यासुद्धा सोशल लिंक्स मी तुम्हाला खाली देईलच, तर त्यालासुद्धा तुम्ही लाईक, शेअर, फॉलो करू शकता. त्यामुळे हा व्हिडिओ मी इथेच संपवतो. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये एस टीचा एक अनोखा प्रवास करून. तुर्तास मी avaliyapravasi Murbad आगारातून आपली रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.
आम्ही जिथं जिथं जातोय त्याच दिशेने धूर येत होता, नक्की काय कळतच नव्हतं. पण शेवटी आता इथं आलो आम्ही.
तुम्हाला टार्गेट करतोय.
मला वाटतं आता धूर पण इकडेच येतोय.
धूर पण इकडे देईल आता.